कोपरगाव तालुक्यातल्या आपेगाव येथील भुजाडे वस्तीवरील वृद्ध भुजाडे दाम्पत्यांच्या खून प्रकरणी पडेगाव येथील तीन सराईत आरोपींना जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखा व कोपरगाव तालुका पोलिसांना यश आले आहे. गुन्ह्यातील संशयित आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांच्यावर 302 कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की सोमवार दिनांक 30 मे रोजीच्या मध्यरात्री अर्थात 1 जूनच्या पहाटेच्या सुमारास अज्ञात आरोपींनी चोरीच्या उद्देशाने भुजाडे यांच्या छतावरून घरात प्रवेश करताना या दाम्पत्यास ठार मारले व घरातील कपाटाची उचकापाचक करून 1,90,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने त्यांनी खून करून चोरून नेले होते. सदर दुहेरी हत्याकांडचे गांभीर्य लक्षात घेता वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त पथकाने तांत्रिक विश्लेषण व गोपनीय विभागाच्या मदतीने गुप्त बातमीदारांच्या माहितीनुसार त्यांना संशयित आरोपींची माहिती मिळाली. त्यानुसार त्यांनी पडेगाव तालुका कोपरगाव येथील अजय चंदू काळे वय 19 वर्ष यास ताब्यात घेतले असता त्याने उडवाउडवीचे उत्तरे दिल्याने त्यास पोलिसी खाक्या दाखवल्या असता त्याने गुन्ह्याची कबुली देत त्यात त्याला साथ देणारे अमित चव्हाण वय 20 वर्ष राहणार हिंगणी हल्ली राहणार पडेगाव तालुका कोपरगाव व जितेश चंदू काळे वय 22 वर्ष राहणार पडेगाव तालुका कोपरगाव यांची नावे दिल्याने सर्वांना ताब्यात घेतले असता त्यांनी खुनाची व चोरीची कबुली दिली. त्यानुसार त्यांच्यावर 302, 397, 394 प्रमाणे खुनासह जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. SCN न्यूजसाठी अनिल दीक्षित.
दिनांक 1 जून 22 रोजी कोपरगाव तालुका पोलीस ठाणे हद्दीत आपेगावच्या हद्दीमध्ये एका वृद्ध दाम्पत्याची हत्या झाल्याची खबर मिळाली होती. त्याप्रमाणे दुहेरी हत्याकांड असल्याकारणाने तात्काळ पोलीस त्या ठिकाणी रवाना झाले होते आणि प्राथमिक माहिती घेता सदरचं जे दाम्पत्य आहे त्या त्या ठिकाणी शेतीमध्ये एकटेच राहत होते. त्यांची दोन मुलं ही पुन्हा या ठिकाणी नोकरीनिमित्त असतात. तर त्यांची हत्या झाल्याचं दिसलं आणि तसंच जी सामानाची उचकपाचक झाल्याचे दिसले, त्यावरनं प्राथमिकदृष्ट्या ही लुटपाटीसाठी हत्या झाल्याचं निष्पन्न झालं होतं. त्याप्रमाणे कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला होता. सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याकारणाने त्या ठिकाणी नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री बीजी शेखर पाटील सर, तसेच पोलीस अधीक्षक अहमदनगर श्री मनोज पाटील सर आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी भेटी देऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरची 3 पथकं तयार करण्यात आलेली होती आणि तसंच कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचं एक पथक तयार करण्यात आलेलं होतं. आणि हे याबाबतची तपास करत असताना हा सदरची घटना ही पडेगाव येथील एक जो तरुण आहे त्या आरोपीने केल्याची माहिती मिळाली गोपनीय. त्याप्रमाणे आपण त्याला ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन त्याच्याकडे त्याचं नाव पत्ता विचारला असता त्यांनी त्याचं नाव अजय चंदू काळे असं सांगितलं आणि त्याला विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी त्याच्या इतर 2 साथीदारांसह हा गुन्हा केल्याची कबुली दिली आणि सदरचा गुन्हा हा त्यांनी लुटपाटीच्या उद्देशानेच केलेला आहे. या आरोपितांवर अहमदनगर तसेच औरंगाबादमध्ये मारामारी, घरफोडी, जबरी चोरी, दरोडे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्यामध्ये आणखीन काही आरोपींची वाढ होण्याची शक्यता आहे. या आरोपितांना आपण कोपरगाव तालुका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिलेला आहे आणि पुढील तपास आता कोपरगाव तालुका पोलीस ठाणे करत आहे. सदरची कारवाई ही स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर आणि कोपरगाव तालुका पोलीस ठाणे यांनी संयुक्तपणे माननीय वरिष्ठांच्या आदेशाने केलेली आहे.